जिल्हा वाहतूक शाखेच्या पथकाने पांढरकवडा व यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोवंश तस्करीच्या कारवाया करून चार तस्करांना अटक केली. पोलिसांनी दोनही कारवायांमध्ये एकूण सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मोहम्मद शेख फारुख शेख अब्दुल अशफाक अब्दुल अजीज कुरेशी दोघेही राहणार नागपूर, मस्ताक अहमद शेख शब्बीर राहणार माळीपुरा कळंब, शेख दानिश शेख मेहबूब राहणार कळंब अशी दोन कारवायांमधील आरोपींची नावे आहेत. पहिल्या कारवाईत जिल्हा वाहतूक शाखेचे पथक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वर पेट्रोलिंग करीत होते. यावेळी त्यांना आयशर वाहनाने गोवंश जातीच्या सोळा जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक नागपूरकडून आदिलाबादकडे होत असल्याची माहिती मिळाली. वाहतूक शाखेने पांढरकवडा पोलिसांना सोबत घेऊन केळापूर टोलनाका येथे सापळा रचला. यावेळी संशयित वाहन येताच अडवून तपासणी केली. यावेळी सोळा गोवंशीय जनावरे निर्दयपणे बांधून असल्याचे आढळून आले. पोलिसांनी तीन लाख पाच हजारांची जनावरे, आठ लाख पन्नास हजाराचे वाहन असा एकूण अकरा लाख पंचावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केला. तसेच दोन आरोपींना अटक करून पांढरकवडा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले. सदर जनावरे नागपूर येथून हैदराबादला घेऊन जात होती अशी कबुली आरोपींनी दिली. तसेच कळंब मार्गावरील मडकोना गावाजवळ वाहतूक पोलीस केसेस करीत होते. यावेळी टाटा एस वाहन संशयास्पद स्थितीत कळंबकडून यवतमाळकडे येताना दिसले. त्यामुळे त्याला अडविण्याचा प्रयत्न केला असता वाहन भरधाव निघाले. पोलिसांनी पाठलाग करून दोघांना ताब्यात घेतले. तसेच तीन गोवंश जातीच्या जनावरांची सुटका केली. पोलिसांनी सहा हजारांचे दोन मोबाईल, पाच लाखाचे वाहन, पंच्याहत्तर हजारांची जनावरे असा एकूण पाच लाख एक्क्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला. दोन आरोपींविरुद्ध यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक Piyush Jagtap, Yavatmal S D P O Dinesh Baisane, Pandharkawada S D P O Rameshwar Vaijane यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक अजित राठोड, पोलीस निरीक्षक Dinesh Jhambare, P S I Sanjay Gaikwad, Amol Chate, Sandeep Charde, Kapil Tayde, Atul Phender, Satish Mujmule, Amit Rathod, Ravindra Chavan, Sachin Rathod, Avinash Dhone यांनी ही कारवाई पार पाडली.